नमस्कार. आत्ता नुकतेच माझ्या सागरदादाचं लग्न झालेलं आहे आणि लग्नानंतर आम्ही देवदर्शनासाठी गेलेलो होतो. अगोदर आम्ही चांदवडला रेणुका मातेचं दर्शन घेतलं आणि त्याबरोबरच मग नंतर चंदनपुरी या ठिकाणी छान छान दर्शन घेतलं. आणि यानंतर आमचे जे धात्रक फॅमिली आहे, धात्रक कुटुंब आहे आमचं सर्व करजगाव येथील, तर चाळीसगाव तालुक्यातील करजगाव येथील आम्ही धात्रक कुटुंबातील आमचं कोणाचंही नवीन लग्न झालं की मग आम्ही जे आहे ते चिपदरा म्हणून आहे मालेगाव आणि चाळीसगाव रस्त्यावर देवालच्या पुढे लागतं. तर या चिपदरा या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे आणि अगदी निसर्गरम्य असं ठिकाण आहे. सध्या मोठे मोठे तलाव या ठिकाणी छान छान भरलेले आहेत आणि छान छान फुलं वगैरे आहेत. गुलाबी थंडी सध्या पडलेली आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे चिपदरा मंदिर महादेवाचं पुरातन मंदिर आहे. अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि या देवस्थानाला आमचं धात्रक कुटुंब नेहमी जात असतं. आमचे वडील सांगतात की आमच्या आईला म्हणजे आमच्या आजींना जवळपास मुलं होत होती, परंतु ते पोटात असतानाच म्हणजे वारत होती. तर त्यानंतर कुणीतरी सांगितलं की तुम्ही ह्या चिपदाऱ्याला जा, या ठिकाणी आंघोळ करा, एक असं मस्त छानशी छोटीशी विहीर आहे आणि तिथं रिठ्याचं झाड होतं अगोदर, उमराचं झाड आहे. तर या ठिकाणी आंघोळ केली की मग जे मुलं वगैरे होतात, तर आमच्या आजीला तीन मुली आणि तीन मुलं नाही चार मुली आणि तीन मुलं हे झालीनंतर त्यानंतर मग आमचं हे धात्रक कुटुंब नेहमी या ठिकाणी दर्शनासाठी जातात. मी सुद्धा गेलेलो आहे. माझं बत्तीस वर्षापूर्वी लग्न झालं त्यावेळेस आणि आमचे भाऊ त्यावेळेस घेऊन गेले होते, संजू भाऊ. तर छान छान असं या ठिकाणचा मी एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आई दादा माझे बरोबर होते आणि मस्त मस्त हा व्हिडिओ आपण बघा. जागृत देवस्थान आहे. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी शनिवारी सोमवारी नेहमी मस्त मस्त नवसाचे कार्यक्रम असतात. खूप मोठी गर्दी राहते. रोडगे वगैरे डाळबट्टीचे छान छान कार्यक्रम असतात. या ठिकाणी पुजारी देखील आहेत आणि छान छान सोय करण्यात आलेली आहे. आता लहान मोठ्या जे काही धार्मिक पूजा असतात त्या पूजा देखील या ठिकाणी होण्यास सुरुवात झालेली आहे. हा व्हिडिओ मी या ठिकाणी छान छान आपणास दाखवत आहे.
सुना नवीन सुनबाई आणि मुलाबरोबर, आईवडिलांबरोबर, पत्नीबरोबर छान छान या ठिकाणी गेलेलो आहे. आणि हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. नक्कीच आपण देखील या ठिकाणी जाऊ शकता, देवाचं दर्शन घेऊ शकता आणि वन भोजन देखील मस्त मस्त या ठिकाणी करू शकतात. तर चिपदरा या ठिकाणचा हा छानसा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि चिपदरा या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे.
अहमदला रस्ता आहे बघा.
थोडंसं रस्त्यावरून एक अर्धा किलोमीटरमध्ये यावं लागतं आणि निसर्गाच्या सानिध्यात खूप छान. दादांनी मग या ठिकाणची माहिती सांगितली. पहिले बैलगाडीने ते येत होते.
पहिले बैलगाडीवर यायचे.
दादा, महादेवाच्या मंदिराविषयी काय माहिती आहे तुम्हाला?
काय नाही, आमची आई आहे ना या ठिकाणी, आमच्या आईला सगळ्या मुली व्हायच्या, सात मुली सात दुपार झाले. मग एका शेजारने बाईने सांगितलं कसा, अरे बाई तू काय येडी झाली का, म्हणे तू एकदा महादेवाला जा, चिपदराला जाऊन ये, आंघोळ करून ये शिवरात्रीची. मग आई एक भोळी आमची आली, तर मग आई आली, आंघोळ केली, हे झालं. मग त्या तिला परत अखे दिवस गेले बघा. मग तिला तीन मुलं झाले. मोठ्याचं नाव महादेव, माझं नाव किसन आणि दुसरं शेवटचं नाव रामभाऊ. पूर्वीचे लोक देवाचे नावं घ्यायचे, आता लोक विसरले देवाला, म्हणजे नावं नाही ठेवते ते. हां, आता नवीन नावं ठेवतात. मग तो पण आमचं असं ठरलं आहे का बा, एक नवीन लग्न झालं का लगेच देवाचे दर्शन घ्यायचं, नंतर बाकी संसार करायचा. बा एवढी माहिती. त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण घरात मुलं बाळं झाले, व्यवस्थित आहे, काही नाही.
महादेवाची कृपा.
हा, महादेवाची कृपा आहे.
कुठले महादेव म्हणते याला? पुरातन काळातील.
याला चिपदरा म्हणतात आणि दुसरं नाव त्याला चंद्रकेश्वर म्हणतात.
ओके. बघा, सुंदर सुंदर छान छान तलाव आहे आणि पाण्याने भरलेले आहे. अगोदर देखील या ठिकाणी असं छानसा तलाव होता आणि पण त्यावेळेस पाणी कमी राहत होतं. आता बघा, दिवसेंदिवस या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. माननीय या ठिकाणचे आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी थेट रस्ता झाला आहे, डांबरीकरण वगैरे, आणि सभामंडप देखील झालेला आहे. पूजा वगैरे देखील या ठिकाणी होतात. आणि आता आम्ही चाललो ना तर या ठिकाणी पूजा देखील आहे बघा. तर दिवसेंदिवस हे जे स्थान आहे एक जागरूक देवस्थान म्हणून आणि पर्यटन स्थळ म्हणून पुढे येऊ लागलेलं आहे. नुकतीच या ठिकाणी कालसर्पयोग वगैरे पूजा देखील झालेली आहे आणि ताई आता ही पूजा आवरत आहे.
महादेवाचं चंद्रेश्वर भगवंताचं मंदिर आहे. याला बाजूला पाण्याचं जलाशय पण आहे. या ठिकाणी काल सर्प शांती, कुठल्याही प्रकारच्या शांत्या ज्या आहेत त्या इथे सगळ्या केल्या जातात.
कुठलाही दोष असला तर या ठिकाणी स्नान वगैरे संध्याने त्या ठिकाणी प्राप्त होतो, आपल्याला सुख प्राप्त होतं. असं हे पुरातन ठिकाण या ठिकाणी मानलं गेलेलं आहे. याला चंद्रेश्वर भगवंत महादेव असं म्हणतात. हा लक्षात पुढे मंदिराची शूटिंग करून घ्या. अनेकांचे नवस ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण या इथे आलो, आपण जे एखादा नवस बोलला तर नवसाला तात्काळ पावणारा महादेव म्हणून या चंद्रेश्वर भगवंताची ख्याती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सगळ्या गोष्टीच्या मनो संकल्पना या ठिकाणी पूर्ण होतात.
समाधीवर का महाराज?
वरती एक समाधी,
दोन समाधी जे पुजाऱ्यांची समाधी आहे.
थंडी जास्त आहे त्यामुळे मी इकडे शूटिंग करत असतानाच दादा आणि आईनी त्यांनी या ठिकाणी पाणी वडलेलं आहे बादलीभर आणि मग मस्तपैकी तोंड हातपाय वगैरे धुतलेले आहे. आणि सागर आणि दिदी ताईने बी देखील आंघोळ वगैरे काही केलेले नाही, हातपाय धुतलेले आहे. बघा किती सुंदर असा वृक्ष आहे, हा उंबर आहे. आणि या ठिकाणी रिठ्याचा एक वृक्ष होता आणि खूप दाट अशी सावली आणि त्या सावलीखाली हे छानसा हा छोटीशी विहीर आणि मग मीरा या ठिकाणी हातपाय धुते आणि खूपच छान असं निसर्गरम्य असं सुंदर सुंदर छान छान या ठिकाणचं वातावरण. आणि आई दादांनी देखील छानपैकी दर्शन घेतलेलं आहे आमच्याबरोबर. आई दादा एक दीड महिना झाले कंटाळले होते नाशिकला आणि मग ते देखील आता दर्शन वगैरे घेऊन करजगावला जाणार आहे. तर या ठिकाणी नंतर मी देखील बघा बादलीभर पाणी काढलेलं आहे. सवय नाही राहिली पाण्याची, बादलीच पाण्यात बुडत नव्हती स्टीलची बादली असल्याने. तर शेवटी पाणी काढलं आणि आंघोळ न करताच तोंड हातपाय वगैरे धुतलेले आहे आणि मस्तपैकी खरोखर या ठिकाणी आलं का खूप आनंद होतो.
घड्याळ पाणी जे. हां.
आम्ही घरून डब्बा वगैरे देखील आणलेला आहे मीराचा, दिदीचा आणि मला वाटतं यांचा उपवास आहे संकट चतुर्थी आईचा. छानसं दर्शन घेऊन मस्त मस्त धन्य धन्य झालेलो आहे. छान छान. बम बम बोले हर हर महादेव.
महादेव.
हा.
आई थांबा, मला पाय पडायचे तुमच्या.
हा पडते.
पाय पडायचं मंदिरात नाही.
आता इथं जाते.
लगेच सागरच्या लग्नातलं देवदर्शन.
हर हर महादेव. खूप सुंदर आणि छान छान मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि पत्नीने मी देखील मस्त फोटो काढलेला आहे. खूपच सुंदर बघा किती छान आहे या ठिकाणचं मंदिरापुढचं जे दृश्य आहे. आईचं दर्शन घेतलेलं आहे सागर दादानी, श्वेताताईंनी आणि मी देखील आई दादांचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान आहे. आम्ही एक दोन वर्षातून या ठिकाणी जसाही वेळ मिळेल त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतो देवाचं, छान छान वाटतं. मंदिरात सध्या पुजारी आहेत आणि हे पुजारी या ठिकाणी सर्व व्यवस्था बघतात. सुंदर असा बगीचा आहे, छान छान झाडं लावलेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये ही जी झाडे आहे ही छान सावली देतात. अनेक भाविक येतात, मग भाविक या सावलीमध्ये बसतात, छान छान डबे वगैरे खातात. तसंच बाजूला छान छान अशी जागा करून ठेवलेली आहे, छान छान वटे बांधलेले आहे. ही समाधी आहे बघा महाराजांची. या महाराजांनी या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यांच्या प्रयत्नातून देखील या ठिकाणी छान विकास झालेला आहे. खूप सुंदर आणि छान छान. आणि श्वेता चिंचा तोडते.
बस बस तिच्या जागेत.
हो दादा, बाजूला बाजूला ना दादा.
बारीक सरकार
हो दादा.
खारुताईवर चढी.
काय करू
आता हे चिचा खायचं मोठे मोठे घे.
मग खोकशा बरं का.
कच्चे आहे कच्चे.
ते संक्रांत आले होते का त्या
आता नाही गारठ नाही काय नाही काय नाही. बस झालं, काय करते ते
अमोल केलं कृष्णा मला ते एक लग्न लागलं होतं.
मीरा? बस झालं का एवढं?
बरं झालं उचलायला लागत होतं. हे रोजाची पायवाट
हम्म?
ते पाणी पाणी
रेवडे आले तर खाणार एवढे मी खाता उपासाला.
एवढे घ्या. चांगलं काटे ना काटके नाही आणि बरोबर तुझी घरी घेतो.
कांदा बी मागायला लागला.
हा.
सूरज बघा बरं, मी केळी किती छान बांधून आणली, किती भारी राहील.
हे खा या, एवढ्या खा,
तिकडनं चालते.
मला उपास नाही जर.
सागर घे तुला.
नाही, तू खा, तुमचा उपवास आहे, तुम्हाला काही नाही आमचं.
हा.
काल यांनी संध्याकाळी साबुदाणा भिजत घातला होता आणि तो साबुदाणा छान छान बनवला, परंतु ते किचनवरच विसरले. मग शेवटी सफरचंद आणि केळीवरच त्यांचं फराळ झालं.
अतिशय निसर्गाच्या असं सानिध्यामध्ये खूप छान असं महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी. या ठिकाणाला चिपदरा असं म्हणतात आणि मालेगाव आणि चाळीसगाव रस्त्यावरील हे सुंदर असं ठिकाण चिपदरा महादेव मंदिर, चंद्रेश्वर महादेव मंदिर. आणि बघा छान छान टेकड्या आहेत आणि सर्व आता सध्या थोडा पाऊस कमी झालेला आहे आणि पाण्याने हे सर्व कुंड भरलेले आहे. महादेवाचं छानसं असं ठिकाण आहे आणि मुलाचं लग्न झालेलं आहे आणि सूनबाईला आणि मुलाला घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे आई वडिलांबरोबर गाडी घेऊन आणि माझी पत्नी देखील आहेच. आत्ताच आम्ही इथे देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि छान असं हे मंदिर आहे. आमच्या धात्रक फॅमिलीमध्ये कुणाचंही समजा लग्न झालं की आम्ही या ठिकाणी येतो आणि छान छान आंघोळ वगैरे करतो, दर्शन घेतो आणि मस्तपैकी जेवण वगैरे करतो. आणि मग या ठिकाणाहून खरं जो आहे नवीन दाम्पत्याचं संसार या ठिकाणाहून सुखाचा चालू होतो. आणि अतिशय छान असं श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये यात्रा भरत असते. या ठिकाणी रोडगे, दाळबट्टी वगैरे छान छान अतिशय निसर्गाच्या सानिध्यात असं हे ठिकाण आहे. नवस करण्यासाठी असे हे काही ठिकाणं आहेत. या ठिकाणी चुली वगैरे लावतात आणि मग मस्तपैकी या ठिकाणी दाळबट्टीचा कार्यक्रम असतो आणि अनेक जण भोजन करतात. अनेक ज्या जे यज्ञ असतात ते यज्ञ या ठिकाणी होतात, अनेक पूजा होतात, कालसर्पयोग वगैरे देखील पूजा या ठिकाणी आता होऊ लागलेल्या आहे. आणि सुंदर असे तळे आहेत, त्यामध्ये सुंदर छान छान असे बारीक बारीक फुलं वगैरे आहे आणि चिंचाची दाट सावली आहे आणि या सावलीमध्ये खूप छान छान वाटतंय, खूपच भारी आहे या ठिकाणी. ठिकाणी बघा हे आपटा, आपण दसऱ्याला जो आपटा असतो सोनं, तर अतिशय खाली बघा खडक आहे. खडक म्हणजे द हेच आहे सिमेंट कॉन्क्रीटचं. आणि त्या ठिकाणी बघा हे झाड उगलेलं आहे, याची जी मुळे आहे ती पूर्ण खाली गेलेली आहेत.
आणि समाधी आहे या ठिकाणी. एक पंचेचाळीस वर्ष हे जे महाराज आहे महंत स्वामी कृष्णानंद सरस्वती परमहंस महाराज हे पंचेचाळीस वर्ष वास्तव्य होतं. आणि पूर्वीच्या काळी या ठिकाणी जंगल होतं आणि या जंगलामध्ये हे महादेवाचं मंदिर होतं. या ठिकाणी ते राहत असायचे आणि या ठिकाणी रोजे दैवाळ तसंच अनेक जे भाविक यायचे त्यांच्या श्रमदानातून या ठिकाणी हे छानसं मंदिर आता तयार झालेलं आहे. मोठा सभामंडप तयार झालेला आहे. मंदिर खूप छान आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे. छान छान बगीचा या ठिकाणी लावलेला आहे. सुंदर असं बघा चाफ्याचं झाड आहे, आवळ्याची झाडं आहेत, आवळे लागलेले आहेत छान छान. आणि आता हे महाराज या ठिकाणी सर्व व्यवस्था वगैरे. महाराज आपलं नाव काय आहे?
सुमितपुरी.
सुमितपुरी.
हे सगळं जे आहे ते बाबा बाबा असताना झालेलं आहे.
हां हां
जे आहे ना, हा सभा मंडप बाबांनी भरपूर चक्रा मारल्या.
हां
पहिले कोण कोण हिरे होते आमदार, तेव्हा हे झाले.
हां हां हां
मा बाबांच्या प्रयत्नातून हे सगळं झालेलं आहे.
बाबा आणि हिरे हिरे हां यांच्या प्रयत्नातून हे झालेलं आहे सर्व.
हा, हिरे त्यांनी हा झालेलं आहे सगळं बाबा असताना झालेलं आहे.
हां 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 हो,
त्यांच्या प्रयत्नातून हे सगळं हे दिसतंय. आणि हे मंदिर पुरातन आहे, पूर्ण पूर्ण पुरातन आहे.
पूर्ण
हे मंदिर साधारण तीनशे वर्षापूर्वीचं आहे. हेमाडपंथी मंदिर आहे.
हेमाडपंथी मंदिर आहे तीनशे वर्षापूर्वीचं.
हा, तीनशे वर्षापूर्वीचं आहे. तर ते बांधलेलं आहे पहिल्या लोकांनी, ज्यांचा नवस पूर्ण झाला त्यांचं बांधलेलं आहे ते.
हां,
निश्चित म्हणजे कोणाचं असं नाव उल नाव उल्लेख नाही करता नाव उल्लेख नाही करता येणार, कारण भरपूर थोडे अपवाद बी आहे थोडे, पण ते तीनशे वर्षापूर्वीचं आहे.
सांगता येणार नाही. हां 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 ओके ओके सर. पूर्ण जो हा परिसर आहे हा सी सी टी व्हीच्या सानिध्यात येतो.
हां,
सी सी टी व्ही वगैरे देखील या ठिकाणी लागलेले आहेत. या आपण देखील अतिशय छान आहे. शनिवार रविवार या देवाचं दर्शन घ्या. आणि निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी आपण
सोमवार सोमवारी जास्त लोक येतात.
सोमवारी गर्दी असते.
हा, सोमवारी गर्दी असते, लोकांची ये जा जास्त असते सोमवारी.
हो हो हो. आणि जे वनभोजन म्हणतो आपण ते वनभोजन देखील आपण या मंदिरात आल्यानंतर दर्शन घेऊन सर्व जे तलाव आहे त्या तलावांच्या काठावर बसून वनभोजनाचा आनंद घेऊ शकतात. हा व्हिडिओ बनवताना काही चूक झाली असेल तर सॉरी. आणि हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि छान छान असेच छान छान व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी चौकट राजा बघा.